अर्धापूर तालुक्यातील लोणी बुद्रुक या ठिकाणी आहे. गेल्या अ, काही दिवसापासून होत असलेल्या म, पावसामुळे अ, लोणारी या नदीला महापूर आलेला आहे. त्यामुळे गेल्या प- होणाऱ्या पावसाळ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. त्याबद्दल माहिती घेण्यासाठी देण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते तथा शेतकरी रवी पाटील किरण आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, आपण ज्या गे- पाऊस चालू आहे त्या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
सर, आपण पाहतो की गेल्या पंधरा दिवसापासून अर्धापूर तालुक्यामध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेतातील फक्त पिकच नव्हे, सोयाबीन, तूर, कापूस, हळद, ऊस, केळी हे पिकच नव्हे तर शेतातील माती सुद्धा खडून गेलेली आहे. त्यामुळं आमचं पीक तर गेलं, पण आम्ही ही जे पीक ज्या मातीत घेतो ती माती सुद्धा खडून गेलेली असल्यामुळं आमचं जवळपास आता दहा वर्ष तरी आम्ही त्या जमिनीमध्ये कमीत कमी पीक घेऊ शकणार नाही अशी परिस्थिती आता आमची या ठिकाणी झालेली आहे. आपण आपण आपल्या या माध्यमातून मला सरकारला हीच विनंती करायची की आपण कुठल्याही प्रकारचे पंचनामे पाहणी न करता हे सर्व बंद करून शेतकऱ्यांना तात्काळ कशा पद्धतीने मदत देता येईल याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरकारने जे साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली तर ती अत्यंत कमी प्रमाणात असून आपण शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार एवढी मदत जाहीर केली पाहिजे. आणि त्याचबरोबर शेतकरी शेतकऱ्याचा संसार आता ह्या अवकाळीच्या पावसामुळे उद्ध्वस्त झाला असल्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमुक्ती सुद्धा सरकारनं करून शेतकऱ्याला कुठेतरी उभा राहण्यासाठी मदत केली पाहिजे.
अ, गेल्या या आज जो म- महापूर आलेला आहे आपल्या गावातील नदीला, त्या अशा पूर परिस्थिती या अगोदर किती वर्षापूर्वी झालेली होती?
मागील पंधरा दिवसापासून ढगफुटी सद सदृश्य सततधार आणि मुसळधार पाऊस या परिसरामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये सुरू आहे. मागील चाळीस वर्षापासून तरी आम्ही पाहतोय तेव्हापासून चाळीस वर्षापासून तरी या नदीला एवढा मोठा पूर आलेला नाही. आज रोजी मोठ्या प्रमाणामध्ये हा महापूर आलेला आहे. म्हणून मोठ्या प्रमाणात गावातील सर्व नागरिक, छोट्या मोठ्या लहान लहान मुलांनाही याचं कुतूहल वाटतंय. माझं वय अठ्ठावन्न वर्ष आहे, पण मी माझ्या वयामध्ये मी एवढा पूर बघितलेला नाही. या पुरामुळं आमच्या गावातील सकल भागामध्ये पाणी शिरलेलं आहे, अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घराची पडझड झालेली आहे. श- अं, गावातील काही लोकांच्या अं, घरामध्ये पाणी शिरल्यानं संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसानही झालेलं आहे. या नुकसानीची भरपाई शासनाने द्यावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो.
जी शासनानं मदत के- केलेली आहे त्या मदतीबद्दल आपण एक प्रतिनिधी मधून म्हणून समाधानी आहात का?
शासनाने जी शेतकऱ्यांना मदत जाहीर केलेली आहे ती अतिशय तोकडी आहे आणि त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. म्हणून अ, प्रति हेक्टर किमान पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई शासनाने द्यावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे, पीक कर्ज आहे, ते कर्ज पीक कर्ज सुद्धा माफ करावं असं मला तरी वाटतंय.
आपण शेतकऱ्यांच्या ज्या ज्या भावना आहेत ते जाणून घेतलेल्या आहेत, परंतु याकडे सरकार किती गांभीर्याने लक्ष देईल हे पाहावं लागेल. मी नांदेड अर्धापूर आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.